नमस्कार, मी किरण पालवे, वर्धमान रेसिडेन्सीचा सेक्रेटरी आणि मी मावळमध्ये आता जवळपास एक आठ वर्ष झाले राहतोय. आणि माझा जो मुद्दा होता तो असा होता की बऱ्याच वेळा बोललं जातं पण कधी तो अजून प्रत्यक्षात नाही आला, गेले आठ वर्ष झाले तरी, की खेळाचं मैदान, की मावळमध्ये गार्डन आहेत, मावळमध्ये गार्डन होत आहेत आणि वाढले पण जात आहेत, पण खेळाचं मैदान असं नाही आहे. म्हणजे पाहिलं तर लहान मुलं खेळू शकतात त्या तेवढी जागा आहे, पण जे तरुण वर्ग आहे त्यांना खेळायचं मैदान नाही आहे. आणि म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं, जे मैदान राखीव केले जातात ते दुसऱ्या कोणत्या तरी कारणासाठी किंवा दुसरीकडे वापरले जातात, पण त्या विषयावर कधीतरी चर्चा व्हायला पाहिजे. आणि हा मुद्दा जो आहे हा मला असं वाटतं की हा लोकल पातळीवरचा आहे, पण वरून त्याला जर कोणीतरी पाठपुरावा केला किंवा जर म्हणजे खासदार साहेबांनी पाठपुरावा केला जे होतील त्यांनी, तर हा नक्की प्रत्यक्षात येऊ शकतो.
महापालिकेचा आहे, बरोबर, अत्यंत महत्त्व.
आणि हा हा मुद्दा असा आहे की सर्वांना माहिती आहे पण बऱ्याच वेळा बोलला जात नाही. तर जो म्हणजे मुलं आहेत किंवा जे आपण ते पाहतो की आहे त्या ग्राउंडवर खेळतात, मग तिथं कधीतरी कोणाचं तरी काहीतरी चालू होतं, मग परत जातात. म्हणजे शारीरिक तंदुरुस्तीसाठी तर काही नाही आहेत आपल्याकडे व्यवस्था मावळमध्ये. आरोग्याच्या बाबतीत पाहिलं तर काही नाही आहे, म्हणजे खेळण्यासाठी जागाच नाही. तर हा मुद्दा मला वाटतं प्रत्यक्षाने घेतला पाहिजे, कारण जे बाकीचे मुद्दे आपण सांगतो ते डेफिनेटली म्हणजे मला माझं त्याबद्दल असं मत आहे की महानगरपालिकेत रिलेटेड जे मुद्दे आहेत, जसं काकांनी सांगितलं की प्रशासन नाहीये, तर प्रशासन नाहीये, खासदारांचा प्रशासन किंवा जे लोक आहेत त्यांच्यावर तेवढा दबाव नाहीये, त्यामुळे आपल्याला ते प्रॉब्लेम येतात.
नाही आपण
पण ते अल्टिमेटली किंवा शेवटी महानगरपालिकेला सॉल्व्ह करायचे आहेत. पण हे जे मोठे मुद्दे आहेत याला जर वरूनच काहीतरी सांगितलं गेलं किंवा बोललं गेलं तर महानगरपालिका म्हणा, प्रशासन अधिकारी म्हणा, हे सगळे त्याच्यावर काम करत
म्हणजे पालवेंना असं म्हणायचं थोडक्यामध्ये, लोकल पातळीवरचे जरी मुद्दे असले, मग याच्यामध्ये फक्त यांनी खेळाच्या मैदानाचा सांगितला. अधिकृत भाजी मंडई कुठे तुमच्याकडे?
नाहीये.
आता अर्बन स्ट्रीट हा जो विषय आहे तो किती गंभीर आहे, त्याला लोकांचा विरोध आहे तरी सुद्धा त्याची अंमलबजावणी होते.
बरोबर
लोकांना पाहिजे त्याची अंमलबजावणी होते का लोकांना नको त्याची अंमलबजावणी होते, हा एक मोठा विषय आहे. आणि या विषयावरती जसं नगरसेवक, आमदार, त्याबरोबर खासदारांनी सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. शहराचे खासदार म्हणून त्यांनी सुद्धा या गोष्टीमध्ये लक्ष घातलं पाहिजे, अशी तुमची मागणी आहे. अगदी बरोबर, धन्यवाद.
बरोबर बरोबर. धन्यवाद.